तर फायनली आषाढी एकादशीनिमित्त daksh आणि निधी रेडी झाले खूप मेहनतीनंतर. आमच्या निधीचं बोलणं काही संपत नव्हतं. पूर्ण तरा तयारी होईपर्यंत निधी आणि daksh बडबड करत होते, त्यामुळे मी व्हिडिओ जरा फास्टमध्येच घेतली आहे, स्पीडमध्ये बनवून टाकली म्हणजे त्यांचा आवाज जास्त येत नाही, कारण कंटिन्यू निधी आणि daksh बोलत होते. निधीचं तर आमच्या बोलणंच संपत नाही अजिबात, खूप बोलायला लागतं तिला. आणि पूर्ण तयारी करून झाल्यानंतर इतके गोड दिसत होते दोघे पण. आमच्या निधीला तर असे वाटत होते की dakshची तयारीसुद्धा मी स्वतःच करावी, कारण तिला आवरायला खूप आवडतं, मेकअप करायला पण खूप आवडतो. मी जेव्हा dakshचं आवरत होते तेव्हा ती सारखे मध्ये मध्ये यायची आणि तिला वाटायचं की मीच आवरून देते dakshचं. सारखं आंटी असं नका करू, तसं करा, तसं नका करू, हे लावा ते लावा, तिचं कंटिन्यू चालू होतं. आवरत असताना खूप मज्जा आली. सारखे निधीची आमच्या कॉमेडी चालूच होती मध्ये मध्ये कंटिन्यू. मुलांना शाळेतल्या एखाद्या कार्यक्रमासाठी आवरून पाठवायचं म्हणजे आईची खूप मोठी कसरत असते.
नव्हते.
बेटा उभा राहा, पॅन्ट घाल व्यवस्थित.
मी फोटो एकदा
काय व्हिडिओ येणारच नाही मला त्या निधी.
तुझा नाही येणार आता येत नाही एवढूसा मोबाईल मध्ये.
निधीला तिकडे बसवा, निधीला शांत बस.
इथं बस बेटा, माणसं इकडे आप-
निधी लिपस्टिक लावायची, बस खाली इथं. थांब, आंटी लावून देते, थांब.
लवकर
थांब तिथं सरक मागे. हा
थांब दोन मिनिटं पिल्लू, काय करू नको. आंटीची चांगली लिपस्टिक आहे,
घालायची
घालायची आहे ना. दोन मिनिटं थांब ना. इकडे चल, इकडे
काय घातले घालायची ना.
कानातले नाही घालायचे.
कशाला?
तू घाल नाही ना
अरे अरे कानातले
ते विठ्ठल विठ्ठलाचे आहे ना ते कर्ण फुलं.
मग लावा ना.
इथं थांब, आंटी लावून देणार आहे ना.
ते गरवाला नको लावू.
गलवाला नाही बेटा, ते विठ्ठलाच्या हातात असतं असं.
काय
हो,
मॉडर्न विठ्ठल आहे आताचा.
मॉडर्न विठ्ठल आहे ना तू.
इकडे तू शांत बस रे. इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, इकडे लावून देते तुझं. हे ना असं बसलं पाहिजे होतं बाळा, असं डबल नाही बसत ना, सिंगलच घालावं लागतं. दुसरी असतील ना पोती बाकी दोन्ही लॉंगच आहे त्या. एखादीला पिना लाव पाठीमागे.
बघ इकडे बघ, इकडे बघू दे तुझं.
कानात लागते का ते?
हो, असं असतंय ना उलट.
खाल बरं कसं उलट नाही, कानातून निघेल.
ते रबरा नाही अडकवा किंवा
उद्याला शिंक आली. छान साडी जाऊ दे शिंक आली.
हा, तू तू तिथं बस जाय आता.
इथं सोप्यावर बस, सोप्यावर बस बाळा, मग तुझं पण आवरलं.
टोपी घालायची नाही कशी काय कशी
सोप्यावर बस इकडून.
बघा तुम्ही म्हणू लागल्या तुम्ही लय लवकर आवरलं.
मी मी
आठ वाजले ताई.
हा मग
मग सांगायले की तुम्हाला किती वेळ लागला असता अजून.
लाईट लाव, लाईट
बाई मला जावंच लागेल हो घरी
थांब थांब.
लाईट लाव.
एकदा.
यम्मा
विठ्ठलाचा गंध हो.
विटीला सगळं
हा आणा गंध आणला का तुम्ही?
नाही आणलं लक्ष
आणा बरं.
तुमच्या ह्याच्यातूनच जावं लागेल घरी.
वर डोंगर
थांब बेटा, ओढायचं नाही, ते कानातलं तुटून जाईल.
तेव्हा इथे चमका डायमंड डायमंड चमका ए डायमंड
दक्ष इकडे बघ, थांब बेटा.
पाच
इथं एवढं बरं पाहिजे असेल तर आहे का? घ्या.
मला लावायचे टोप मध्ये टोपीस ना
त्याला टोप लावतो. अहो हे इथं चप्पल.
काय टोप
थांब बाळा.
विचारायला थांब थोडंसं विचार.
अगं तू इथं गप्प बस बरं बाळा.
गंध चुकल त्याला घ्या, परत तोंड धुवा लागेल, परत टाईम होईल.
निधी निधी.
मी त्याच्यासोबत हातात धरून चलायचं.
हो ये.
विठ्ठल राजा म्हणता मग
देवाच्या जवळ त्याचे म्हणजे हे भेटतात बरं का हो. तसंच आणून ठेवायला पाहिजे विठ्ठल.
हा ना डायरेक्टच ते.
येडे मला विठायला हाडायला टिकलं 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 लागलं विठायला छान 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 विठायला.
होय ना. हां भारी वाटायला मला.
ओ तू आवडला का?
बस आता गप्प बस. मस्त दिसायला, राहू दे आता. तिथं बुका असते का काळं असते हो?
दोन पोर आहेत आणि दोन
आंटीला दोन पोरे. हा
दोन.
दिसते तुमच्या एकदा पाया पडावं लागतील आम्हाला आता विठ्ठल रुक्मिणीच्या. वय देव घरी पधारलेत ना.
हा मग
मम्मा मम्मा
बघू बेटा.
दक्ष पोट दुखलं.
आ, बाळा आपली इथे.
आई देवाला वाटलं का मी तिची मम्मीची पाहू. मम्मा शाके गिगल असलं होतं.
हम्म. डोळे बंद, क्लोज your eyes. छान बंद करायचे असे, गोळा नाही करायचे. हा दक्ष तयार झाला आता.
किती
पदर बी मध्येच घ्यावं म्हणजे हे होणार नाही.
हो. हम्म, बघू उभी राहा. काय राहिलं अजून?
चला रे खाली जायचंय, गाडी जाईल निघून घरी. अगं निधू लावून द्यायचं मग असं तर काटच लावलंय बाई, सारखं चालू.
आणि पूर्ण गंधांचं.